नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन जवळच येत आहे. स्वामी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आपण काही सेवा करायची आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करून घर स्वच्छ करून घ्यायचं, देवघर स्वच्छ करून घ्यायचं, घराच्या उंबऱ्याला हळदीचे लेपन करायचं आहे. संपूर्ण घरात सुगंधित वातावरण करून कापूर, धूप, अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. तसेच गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. महाराजांच्या नामस्मरणाने दिवसाची सुरुवात करायची आहे. महाराजांची पूजा करण्यासाठी आपण एका चौरंगावरती वस्त्र अंथरून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपण स्वामींची प्रतिष्ठापना करणार आहोत. कुठली पूजा करताना सर्वात प्रथम चौरंगावरती दीप प्रज्वलन करून घ्यायचं असतं. तर या ठिकाणी मीही दीप प्रज्वलन करून घेतलं आहे आणि त्यानंतर स्वामींचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पाणी, पंचामृत, चंदन याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही नुसते पाणी आणि पंचामृताने अभिषेक केला तरी चालेल. पंचामृत उपलब्ध नसेल तर घरामध्ये दूध हे उपलब्ध असतं, तर नुसतं दुधाने जरी अभिषेक केला तरीही चालतो. अभिषेक करताना तुम्हाला स्वामींचा मंत्रजाप चालू ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याप्रमाणे पूर्ण अभिषेक चालू असताना मंत्रजाप सुरू ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो घेतला तरीही चालेल. फोटोवर थोडंसं पाणी शिंपडून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग तो चौरंगावर मांडायचा आहे. यानंतर तुमच्याकडे जर सुगंधी उटणं असेल तर ते आवर्जून या ठिकाणी वापरा आणि सुगंधी उटण्याने स्वामी महाराजांच्या मूर्तीला असे व्यवस्थित घासून घ्या, कारण सुगंधी उटणे हे स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे. अशा पद्धतीने सुगंधी उटणे लावून स्वामी महाराजांना स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. माझ्याकडे स्वामी महाराजांसाठी असा छोटासा चौरंग आहे. तो चौरंग पाटावर ठेवून घ्यायचा आणि त्यावर आसन ठेवला आहे. आणि आता स्वामी महाराजांना हिना अत्तर हे खूप प्रिय आहे, तर या दिवशी हिना अत्तर तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही आवर्जून लावा. जर हिना अत्तर नसेल तर तुम्ही इतर दुसरं कोणतंही अत्तर या ठिकाणी वापरू शकताय. असं काही नाही की हिना अत्तरच पाहिजे. स्वामी महाराजांना सुगंधित पुष्प, सुगंधित द्रव्य हे खूप प्रिय होते, त्यामुळे तुम्ही इथे दुसरं अत्तर किंवा सुगंधित फुले वापरली तरीही चालतील. यानंतर स्वामी महाराजांना अष्टगंध लावून घ्यायचा. यानंतर मोत्याची माळ किंवा पुष्पहार असेल तर तो घालून घ्यायचा. त्याच्यानंतर पुष्प अर्पण करून धूप दीप लावून घ्यायचं. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपण पारायण करायचं आहे, म्हणजेच 1 ते 21 अध्याय म्हणायचे आहे. त्यानंतर श्री विष्णू सहस्रनाम याचाही पठण करायचं आहे.
जर तुमच्याकडे श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ असेल तरी याचंही तुम्ही वाचन करायचं आहे. ज्यांना गुरुचरित्र वाचायचं नाही त्यांनी सप्तशती गुरुचरित्रसार वाचायचा आहे. हा ग्रंथ स्त्रियांनी वाचला तर त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. या प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांच्या केंद्रात जाऊन खडीसाखर, नारळ, फूल ठेवायचं आहे आणि आपल्या ज्या काही इच्छा आहे त्या हात जोडून स्वामी महाराजांकडे मागायच्या आहे. या दिवशी आपल्या हातून जेवढे जमेल तेवढे गरजूंना दान करायचे आहे. महाराजांची आरती झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. महाराजांना बेसनचे लाडू खूप आवडतात, त्याचबरोबर पुरणपोळीही आवडते. तुम्ही तेही स्वामींना नैवेद्य दाखवू शकता. आणि जर तुम्ही काही बनवलेले नसेल तर तुम्ही एखादे फळही ठेवू शकता किंवा खडीसाखर देखील ठेवू शकताय. त्याचबरोबर आपण जपमाळ करायची आहे. जपमाळ हाती घेतल्यावर तिला प्रथम वंदन करायचं आहे. जप करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढायचे. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जप करत असताना मेरुमणी येताच माळ उलटवावी. कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करायचा नाही. या सर्व सेवा झाल्यानंतर आपण नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण केल्याने प्रारब्ध भोगायची क्षमता आपल्यामध्ये येते, आपल्या घरात सात्विकता वाढते. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी या पद्धतीने पूजा करू शकताय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.